राज्यात प्राध्यापकांच्या बारा हजाराहून अधिक जागा रिक्त आहेत. पीएचडी, नेट, सेट असूनही त्यांना पदापासून वंचित राहावं लागतंय. अनेक महाविद्यालयांमध्ये प्राध्यापक कंत्राटी पद्धतीनं काम करतायत. पाच वर्षात राज्यात केवळ दोन हजार अठ्ठ्याऐंशी पदांची भरती झाली. चार हजार तीनशे प्राध्यापकांची पदं भरण्यास मंजुरी देण्याचा प्रस्ताव उच्च शिक्षण विभागानं वित्त विभागाकडे सादर केलाय. मात्र त्यावर निर्णय झालेला नाही. त्यामुळे प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदं लवकरात लवकर भरावीत अशी मागणी विविध संघटनांनी केली. बघा, अनुदानित महाविद्यालय मंजूर पद आहेत एकतीस हजार एकशे पंच्याऐंशी. रिक्त प्राध्यापक पदांची संख्या आहे अकरा हजार ऐंशी. सार्वजनिक विद्यापीठात मंजूर पद आहेत दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर आणि रिक्त प्राध्यापकांची पदं आहेत एक हजार चारशे चाळीस. तर चार हजार तीनशे पदं भरण्याचा उच्च शिक्षण विभागानं वित्त विभागाकडे प्रस्ताव पाठवलाय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.